mutton masala एकदा माझ्या पद्धतीने असा बनवा की तुम्ही दरवेळी अशाच प्रकारे कराल. तर चला बनवूया मटण मसाल्याची ही जबरदस्त अशी रेसिपी. कुकरमध्ये आपण तयार करणार आहोत, झटपट सुद्धा रेडी होणार आहे. तर यासाठी मी कुकरमध्ये टाकलेले आहे two and half tablespoon तेल. अडीच चमचे तेल टाकून तेल चांगले गरम करून यामध्ये मी टाकलेले आहे अख्खे गरम मसाले आणि अख्खे गरम मसाले इथे मी तडकवून घेणार आहे तेलामध्ये, म्हणजे मस्त असा जो गरम मसाल्याचा फ्लेवर असतो ना तो रिलीज होईल. त्याबरोबर पाच सुकी लाल मिरची सुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. तर चला तेलामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकूया अर्धा किलो मटण. मटणाला मी स्वच्छ साफ करून आणि धुवून घेतलेलं आहे आणि या मटणाला आता मी मस्त असं मिक्स करून घेणार आहे आणि परतून घेणार आहे, कारण मटणामधनं थोडं थोडंसं पाणी सुटेल, ते आपल्याला ड्राय करायचं आहे. तर चला मिक्स करून घेऊया आणि हाय फ्लेमवरती मटणाला आपण इथे परतून घेऊया. हे बघा मटणामध्ये ना असं थोडं थोडं पाणी जे आहे ना ते रिलीज होते आणि त्याबरोबर इथे मी टाकलेलं आहे एक टेबलस्पून भरून आलं लसणाची पेस्ट. याच्याने जो आलं लसणाचा कच्चा वास, मटणाचा कच्चा वास असतो ना तो सगळा निघून जातो. तर चला मिक्स करून घेऊया आणि मस्त असं इथे आपण परतून घेऊया. मटणाचा कलर बघा चेंज झालेला आहे आणि इथे मी परत परतत आहे याने. तर आपण इथे कांदा सुद्धा या टायमावरती टाकून घेणार आहोत. तर इथे मी घेतलेले होते चार मध्यम साईजचे कांदे, म्हणजे मस्त आपला मसाला रेडी होईल. आणि त्याबरोबर इथे मी दोन मध्यम साईजचे टोमॅटो टाकलेले आहे यामध्ये. कांदा आणि टोमॅटो बरोबर टाकूया आपण यामध्ये मीठ चवीनुसार, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भरून लाल मिरची पावडर, धणे पावडर आपण यामध्ये टाकूया दीड चमचे, काळी मिरी पावडर अर्धा चमचा. आणि हे सर्व मसाले ना आपण चांगल्या प्रकारे इथे मिक्स करून घेणार आहोत. तर चला मिक्स करून घेऊया आणि आपण इथे परतून घेऊया मस्त असं या मटणाला आणि कांद्याला सर्व आपण मस्त असं मिक्स करून घेणार आहोत. जे मसाले आपण टाकलेले आहेत हे बघा मिक्स करून घेतले. तेल सुटेपर्यंत इथे मी परतून घेणार आहे. जसं तुम्ही पाहत असाल पाणी पूर्णपणे ड्राय झालेलं आहे आणि तेल जे आहे ते सुटायला लागलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया, म्हणजे आपल्याला मटणाला शिजवायचं आहे. तर एक छोटा ग्लास इथे मी पाणी टाकून घेतलेला आहे आणि परत मिक्स करून इथे मी घेणार आहे. आणि हाय फ्लेमवरती मी यामध्ये घेणार आहे चार ते पाच प्रेशर, म्हणजे मटण आपला चांगल्या प्रकारे शिजेल. तर चला आता आपण कुकरचं झाकण इथे लावून घेऊया आणि यामध्ये चार ते पाच आपण शिट्ट्या घेऊया, म्हणजे आपला मटण जे आहे ना ते एकदम सॉफ्ट होईल. तर इथे शिट्टी लावून घेते झाकणावरती आणि झाकण झाकून शिट्टी इथे मी लावून घेणार आहे. हाय फ्लेमवरती घेणार आहे मी चार ते पाच प्रेशर.
आणि नक्की तुम्ही अशाच प्रकारे ही रेसिपी रेडी करणार ना तर तुम्हाला खूप आवडणार आहे अशी ही मटणाची रेसिपी आहे. तर हे बघा, मी इथे शिट्ट्या घेतलेल्या आहे पाच. त्यानंतर पूर्ण प्रेशर मी ऑटोमॅटिकली रिलीज केलेलं होतं, म्हणजे गॅसची फ्लेम बंद केल्यानंतर दहा मिनिटं मी अशाच प्रकारे ठेवलेलं होतं आणि दहा मिनिटांनंतर आता मी गॅसची फ्लेम ऑन करून घेतलेली आहे. आता या टाइमावरती जे थोडं थोडंसं पाणी राहिलेलं आहे ना ते आपण पूर्णपणे इथे ड्राय करून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपण यामध्ये गॅसची फ्लेम लो करून दही सुद्धा टाकून घेऊया. तर शंभर ग्राम इथे मी दही टाकून घेतलेली आहे आणि दहीचं सुद्धा पाणी सुटते म्हणून या टाइमावरती दही टाकून आपण मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे जिथपर्यंत मस्त असं तेल सुटत नाही, म्हणजे जो कांदा टोमॅटो आहे ते सगळं मस्त असं विरघळेल आणि आपला जबरदस्त असा हा mutton masala जो आहे ना तो रेडी होईल. तर मध्ये मध्ये आपण चम्मच असं चालवत राहूया आणि हाय फ्लेमवरती आपण परतून घेऊया जिथपर्यंत तेल जे आहे ते सुटत नाही. आणि एकदम मसालेदार असा तुमचा हा mutton masala जो आहे ना तो रेडी होईल, ते पण कुकरमध्ये झटपट. तर जेव्हा थोडं थोडं तेल सुटायला लागलं तेव्हा मी यामध्ये एक चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे आणि त्याबरोबर टाकूया दोन ते तीन हिरवी मिरची चिरलेली आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा आपण टाकून घेऊया आणि परत मिक्स करून घेऊया. याच्याने खूप अजून चव वाढते. कसुरी मेथी आहे, आपण जेव्हा अशा प्रकारे हिरवी मिरची वरून टाकतो, कोथिंबीर टाकतो, याचा टेस्ट खूप छान येतो या मटण मसाल्यामध्ये. तर चला मिक्स करून घेऊया आणि परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. त्यानंतर आपला हा जबरदस्त असा mutton masala होणार आहे रेडी. लास्ट स्टेजवरती इथे मी टाकलेला आहे बघा थोडासा गरम मसाला पावडर. जेव्हा चांगल्या प्रकारे तेल सुटायला लागलं ना तेव्हा मी यामध्ये गरम मसाला पावडर वरून टाकलेली आहे. म्हणजे वरून गरम मसाला पावडर टाकल्याने खूप छान चव येते या मटण मसाल्यामध्ये. तर माझ्या पद्धतीने हा mutton masala कुकरमध्ये एकदा जरूर बनवा, म्हणजे झटपट तर रेडी होणारच आहे, एकदम मटण शिजलेलं असणार आहे आणि खाण्यामध्ये जबरदस्त असा टेस्ट जो आहे ना तो यामध्ये येणार आहे. तर आता एकदम तेल मस्त असं सुटलेलं आहे. तर चला गरमागरम आता आपण प्लेटमध्ये हा mutton masala काढून घेऊया. आपली ही रेसिपी झालेली आहे रेडी. गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आहे आणि गरमागरम इथे मी सर्व करून घेत आहे. तर ही मटण मसाल्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्हाला आजची ही मटण मसाल्याची रेसिपी कशी वाटली आम्हाला जरूर फीडबॅक द्या. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपी आम्ही तुमच्यासाठी आणत असतो.